नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मस्त असा मूगडाळीचा नाश्ता बघणार आहोत. अगदी आपल्याला हा जो मुगडाळीचा नाश्ता आहे का एकदम असा खमंग होतो, मुलांना डब्याला सुद्धा देऊ शकता किंवा घरीसुद्धा खाऊ शकता. मूगडाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. एक वाटीभर मूगडाळ घेतलेली आहे आणि ते कुकरमध्ये घालून घ्यायची, हळद घालायची आणि 2 वाट्या याच्यामध्ये पाणी घालायचं. एक 2 ते 3 शिट्ट्या कुकरला काढून घ्यायचा आहे. तोवर आपण पुढील तयारी करूयात. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे घातलेला आहे. ओवा थोडासा असा हातावर कुस्करून घालायचा. आता त्यामध्येच 2 चमचे इथे मी तेल घातलेलं आहे. आता हे कोरडे जिन्नस व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. कसुरी मेथी आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता याला व्यवस्थित असं कोरडंच अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये पुढील जे जिन्नस आहेत का ते घालायचे आहेत. आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. जे आपण याच्यामध्ये तेल घातलेलं आहे तर ते सर्व पिठाला असं व्यवस्थित लागल्या जाईल. तर आता इथे आपण जी शिजवलेली मूगडाळ आहे का ती मी थोडीशी थंड करून घेतलेली आहे, थोडी घोटून घेतली आणि आता ती मूगडाळ जी आहे का ती याच्यामध्ये घालून घ्यायची. अगोदर मूगडाळीमध्ये व्यवस्थित असं पीठ जेवढं मावेल तेवढं मिसळवून घ्यायचं आहे आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून आपण चपातीसाठी जसं पीठ मळतो त्या पद्धतीने याचा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. अगदी आपल्याला हे घट्टसर नाही किंवा अगदी सैलसर नाही, तर आपण चपातीसाठी जसं पीठ लागतं का त्या पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळून घेतलेलं आहे, एक 5 मिनिटं झाकून ठेवायचं आणि नंतर लगेच आपण त्याचे पराठे तयार करून घेणार आहोत. तर मस्त असे हे मूगडाळीचे पराठे होतात. आता याला व्यवस्थित असं लाटून घ्यायचं आहे. मी इथे त्रिकोणी शेपमध्ये हे पराठे करून घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे पराठे करून घेऊ शकता. तर आता याला खरपूस असं भाजून घेऊयात. अगदी चवीला भन्नाट असे आणि मुलांच्या डब्याला सुद्धा देऊ शकता तुम्ही किंवा नाश्त्याला सुद्धा खाऊ शकता. अगदी छान असे मन भरतील पण पोट नाही भरणार एवढे मस्त असे हे मूगडाळीचे पराठे तयार होतात आणि हेल्दी पण पौष्टिक पण आहेत, कारण आपण याच्यात मूगडाळ वापरलेली आहे. आता याला व्यवस्थित असं आलटून पालटून तेल किंवा तूप लावून हे खरपूस असे भाजून घेऊयात. तर ह्या पद्धतीने आपण सर्व जे पराठे आहेत का ते तयार करून घेणार आहोत. तर मी दुसरासुद्धा पराठा ह्याच पद्धतीने भाजून घेते. मस्त असे खरपूस असे हे पराठे तयार झालेले आहेत. तर याच्यासोबत मी एक सुकी भाजी केलेली आहे. तर इथे वांग बटाटा मी इथे चिरून पाण्यात घालून ठेवलेला आहे. आता त्याला फोडणी देऊन घेऊयात. तर इथे कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये आपण जे फोडी करून घेतलेल्या आहेत वांग बटाट्याच्या ते याच्यामध्ये परतवून घ्यायच्या आहेत. छान व्यवस्थित असे आपल्याला हे तेलामध्ये परतवून घ्यायच्या आहेत. या पराठ्यासोबत ही सुकी भाजी खूप मस्त अशी खमंग लागते. तर तुम्ही हे कॉम्बिनेशन नक्की करून बघा. तर आता आपण ते वांग बटाटा आहे का ते बाजूला करून घेऊयात. आता लगेच फोडणी तयार करून घेऊयात. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे, जिरं मोहरी हिंग घालून घ्यायचा, कांदा घालून घ्यायचा. आता इथे हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत.
व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. त्याच्यासोबतच मी लसूणसुद्धा थोडासा कुटून घातला होता. आता इथे सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. तर लाल तिखट इथे मी गोडा मसाला घातलेला आहे अर्धा चमचा, एक चमचाभर इथे मी किचन किंग मसाला घातलेला आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. थोडंसं पाणी घालूयात जेणेकरून आपले जे मसाले आहेत का ते जळणार नाही. तर इथे एक मोठा चमचा मी इथे दाण्याचं कूट घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि आपण जे वांगं आणि बटाटा तेलामध्ये शिजवून ठेवलं होतं का ते घालून घ्यायचं. सर्व मसाले व्यवस्थित असे त्याला कोट झाले पाहिजे, तर एवढं व्यवस्थित आपल्याला हे मिसळवून घ्यायचं आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि इथे थोडंसं मी इथे अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. तर मसाले तुमच्या आवडीनुसार तुम्ही एखादा मसाला स्किप करू शकता किंवा वाढवूसुद्धा शकता. तर इथे मी कसुरी मेथी घेतलेली आहे, ती हातावर अशी क्रश करून घातलेली आहे. आता याला पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला ही भाजी जी आहे का एक 5 ते 10 मिनटं छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर थोडंसं तळाला चिकटू नये म्हणून मी थोडंसं याच्यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे, अगदी थोडंसंच घातलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता याला छान व्यवस्थित असं मिक्स करूयात आणि एक 10 मिनटं याला छान असं शिजवून घेऊयात. वरतून कोथिंबीर घालूयात. तर 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. अगदी खमंग अशी ही भाजी तयार झालेली आहे. पराठ्यासोबत सर्व करूयात. तर इथे मी पराठं, लोणचं आणि भाजी सर्व केलेली आहे. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.